तुम्ही कधी विचार केलाय का की एखादी नदी जिथून उगम पावते तिथे काय असेल बरं? आज आपण आलोय अशाच एका नदीच्या उगमस्थानावर. आंबोली आणि कोल्हापूरपासून जवळच असलेल्या जंगलाच्या कुशीत आहे हे हिरण्यकेशी देवस्थान.
आज आपण आहोत हिरण्यकेशी नदीच्या उगमस्थानावर.
हिरण्यकेशी हे नाव पडलं हिरण्यकेशी म्हणजे पार्वती देवीवरून आणि इथूनच सुरू होते नदीची प्रवास यात्रा.
ते पेंडसे माहिती वज्राचे ते म्हणजे आमच्या वेंगुर्ला वज्रात ते आमचे आजोबा, ती समाधी आहे तिथे.
हां, वजराट वेंगुर्ल्यात. हां. हां,
तांकां तो साक्षात्कार जालो.
अच्छा.
हम्म.
साक्षात्कारावर तांकां इथे स्वयंभू पिंडी मिळाली.
हां.
म्हणजे जवळजवळ आता शंभर दीड शंभर सव्वाशे वर्ष होती.
हां.
त्याच्याखाली स्वयंभू पिंडी आहे, त्याच्यावर ही नंतर स्थापन करून बांधलेली आहे.
हां. अच्छा, हां.
आणि ही हिरण्यकेशी नदीचं उगम आहे. ती ती पार्वती ती स्थापना केलेली आहे.
नदीचा, हां. हां.
त्यावेळी तिका हिरण्यकेशी हा नाव दिला. हिरण्य म्हणजे सोना, केशी म्हणजे सोनेरी केसाची देवी म्हणजे साक्षात पार्वती, असं तिका ती उपमा दिलेली आहे.
हां.
आणि तो तिथून ना तर त्यावेळी रस्तो बिस्तो काय नव्हतो, पाया वाट होती.
काय नाव होतं? हं.
साक्षात्कार शांडिल्य ऋषी साक्षात्कार दिलेला आहे.
हां.
नदीची ना पूर्वेक उगम होऊन पूर्वेक वाहत गेली, ह्या तिचं वैशिष्ट्य आहे.
हां. हां. अच्छा.
हम्म. आणि पंचगंगेक मिळाली इकडे, तुमच्या वाडीत इकडे खाली नाही जात दुसरी.
हां. हां.
आणि इथे आहे एक गुहा जिथे साधक, योगी, भक्त ध्यानासाठी येतात आणि या गुहेच्या आतून वाहणारा पाण्याचा प्रवाह म्हणजेच हिरण्यकेशी नदीचा उगम. तुम्हालाही अशा शांत, निसर्गरम्य, आध्यात्मिक ठिकाणांमध्ये रमायला आवडतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशी ठिकाणं अनुभवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.